परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सात मार्च. कर्मे ईश्वरार्पण करण्याची युक्ती. भगवंताचे नाम विसरू नये, नामामध्ये स्वतःला विसरावे. तसेच आपण देह, मन, बुद्धी नसून अत्यंत अकर्ता सच्चिदानंद आत्मा आहोत असे लक्षात ठेवण्यासाठी साधकाची धडपड चालू असते. पण प्रत्यक्षात तसे घडत नाही, कारण बुद्धीचा निश्चय पक्का झालेला नसतो, भगवंतांना शरण जाण्याचा अभ्यास झालेला नसतो. इंद्रिये व त्याबरोबर येणारी कर्मेही साधकाच्या वृत्तीला फाटे फोडतात. म्हणून भगवंत यावर उपाय सांगतात की जी कर्मे करशील ती मला अर्पण कर. भगवंतांप्रित्यर्थ सर्व कर्मे करण्याचा भाव अंतःकरणात ठसवल्याने केवळ भगवंतांची प्राप्ती हाच कर्माचा उद्देश राहतो. वृक्षवेलींना फळे येतात हा जसा सृष्टीचा नियम आहे, तसेच कोणतेही कर्म केले की त्याचे फळ हे मिळणारच. मात्र त्याचा मनतः त्याग करावा, म्हणजेच त्या कर्मफळाविषयीची आसक्ती सोडून द्यावी. मात्र फळाची आसक्ती नको म्हणून कर्मच करणे सोडायचे नाही, तर ते कर्म अधिक उत्तम प्रकारे करायचे, भगवंतांची पूजा समजून करायचे. त्यामुळे आपोआपच सर्व कर्मे पवित्र भावनेने होऊन त्या कर्मांचा भगवंतांना जोडणारा कर्मयोग होऊन जातो. सर्व कर्मांचा उद्देश व प्राप्तव्य भगवंतच आहेत. कर्मफलातून अलिप्त राहण्याची आणखी एक युक्ती भगवंत सांगतात की मी देह, मन, बुद्धी नाही अशा बोधात तू ये. कर्म आणि त्याचे जे फळ आहे ते शून्याला अर्पण कर, म्हणजेच त्याची आसक्ती ठेवू नकोस. एखाद्या खडकावर पडलेल्या बीजावर पर्जन्याचा वर्षाव व्हावा किंवा अग्नीमध्ये बीज पेरावे तेव्हा त्यातून जसे काहीच निष्पन्न होणार नाही, ते बीज उगवणारच नाही, तसे आत्मभावातून राहून कर्म केल्याने तू कर्मफलापासून अलिप्त राहशील. म्हणजे मग ते कर्म खऱ्या अर्थाने ईश्वरार्पण होईल.
अशा युक्तीने ज्याला कर्मे साधली त्याला त्याच्या जीवनात शांती समाधान लाभेल. सामान्यपणे एरवी जी कर्मे केली जातात ती कर्मे फळाच्या अपेक्षेने केली जातात, पण प्रत्यक्षात मिळणारी फळे अपेक्षेप्रमाणे असतातच असे नाही. म्हणून एकदा का त्या कर्मफलाचा विचार बाजूला सारला, त्याचा मनतः त्याग केला की मग जीवनात फक्त शांतीच उरते. फलत्यागाच्या रूपाने अशांतीचे, असमाधानाचे कारणच दूर होऊन जाते. अर्थात कर्मफलाचा विचार न करता जरी कर्म करायचे असले तरी ते अबोधाने करायचे नाही, कारण तसे करणे हे अज्ञानाचे, मूढपणाचे लक्षण ठरेल. कोणत्या भावनेने वा बोधाने साधक कर्मे करतो हे महत्त्वाचे आहे, कारण घडणाऱ्या प्रत्येक कर्माचा साधकाच्या देह मनबुद्धीवर संस्कार उमटत असतो. त्यानुसार प्रकृती चांगली किंवा वाईट बनत असते. कर्माचे प्रकृतीवर होणारे अंतर्परिणाम टाळता येत नाहीत. एखाद्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरून देखील समजते की ही व्यक्ती कामी आहे, क्रोधी आहे अथवा लबाड आहे. मात्र कर्म करत असताना मन जर भगवंतांजवळ ठेवण्याची सवय असेल तर त्याचाही अंतर्परिणाम साधकाच्या व्यक्तिमत्वावर दिसून येतो. संतांच्या सान्निध्यात गेल्यावर सामान्य माणसालाही हे संत आहेत हे समजते. याला कारण ते नित्य करत असलेल्या अनासक्तीचा अभ्यास. कर्माच्या मागे असलेल्या उदात्त भावनेने हे घडते. म्हणून कर्म करताना कर्मफलाचा विचार न करता भगवदर्पण भावाने कर्म केल्यास शांती प्राप्त होते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.